250ला 2 किलो आंबे आले, 250ला 2 किलो. चला रसाचे आंबे आले, रसाचे आंबे आले.
चला, केशर आले, केशर आले, केशर आहे. पाहिजे आंबा पाहिजे का? हा फार छान आहे माल, क्वालिटी आहे, नंबर एक आहे आणि एकदम गोड आहे.
250ला 2 किलो, 250ला 2 किलो. चला गोड रसाचे आंबे आले, 250ला 2 किलो.
हा हे 150 रुपये किलो विकलेला आहे, पण 250ला 2 किलो द्यायला लागलो.
चला गोड आंबे आले, गोड आंबे आले.
हे 5 8 पिकलेले आंबे राहतात, एकदम गोड आणि छान राहते.
चला शेतकरी माल आले, 250ला 2 किलो, 250ला 2 किलो.
खायला याचा रस चांगला असतो. हे इकडे 2 किलो, तिकडे 2 किलो, या लवकर या.
लावा लावा लावा. गोड रसाचे, गोड रसाचे, गोड
हा चला आंबे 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 आंबे. चला केशर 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 केशर.
चला गोड रसाचे, गोड रसाचे.
हा लावले यांना 2 किलो, त्यांना 3 किलो. हा हे लय गोड आहे, हे मलई आहे, पेढा आहे, बर्फी आहे.
दिले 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 दिले, लय गोड, लय गोड, लय गोड. ए आंबे आले गोड वापस.
चला धाराशिवचा केशर. चला लोकल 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 लोकल. भारी आहेत, भारी आहेत, भारी आहेत, भारी आहेत.
आता ते आंबे त्या पोराला दाखवा असं तिकडं.
ऑनलाईन टाका, चॅनल द्या.
हे पहा, हे पहा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. हे भाई आंबे, क्वालिटी क्वालिटी.
केशर आला, केशर आला, केशर आला.
केशर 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 केशर.
तर काय करा तुम्ही
हा हे धाराशिवचा केशर.
इकडे घे, हे
हा भारी आले, भारी आले, भारी आले. चला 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 चला.
चलो चलो चलो, बढ़िया बढ़िया.
पुढं जा.
Quality quality quality. हा केशर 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 केशर. एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. थंड आहे का बरं आहे सांगायचं कुणी?
सांगितलंय की मग.
आम्हीच सांगायला.
नाही नाही, तुमचं कधी दिसता हे मला विचारावं लागलं.
आता लगेच दिसणार आहे थोड्या वेळानं. दादा नवले.
नाही नाही, मी नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत तुम्हाला वेगळे विषय, काय चाललंय ग्रामीण भागामध्ये, काय चाललंय ऋतूमध्ये, काय कोणते कोणते फळं विक्री केले जातात. आता उन्हाळा सुरू आहे आणि आज 15 मे 2024 तारीख आहे. वेळ दुपारची 12 वाजण्याची आहे. मी उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे. आता आंबे आलेले आहेत शहरामध्ये. इकडं दाखवा, इथं मी त्याच ठिकाणी आता नेमकं ज्या ठिकाणी इथं आंब्याची विक्री सुरू आहे. खूप सीझन सुरू आहे आंब्याचा आता मोठ्या प्रमाणामध्ये आणि इथं आंब्याची विक्री सुरू आहे. इथं ग्राहक पण आहेत काही आणि नेमकं कसं आहे व्यापाऱ्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय कोणता आंबा आहे?
केशर आहे, केशर.
हां, बरं, अलीकडे या इकडे जरा. काय सांगाल बरं, कसं आहे परिस्थिती, कशी आहे सध्या, कुठून आला आंबा हा?
माल हा लोकलचाच आहे.
बरं,
इथलं बेगड्याचा शेतकरी, बेगड्याचा शेतकऱ्याचा माल घेतलेला हा.
अलीकडे या. हां हां,
बागच घेतो आम्ही आणि बाग घेऊन माल तयार करून विक्री करतो.
बरं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सतीश पेठे.
बरं, कोणता आंबा आहे?
केशर आहे.
होय, काय भाव काय लावला आता?
आता 250ला 2 किलो द्यायला होतो.
बरं, याच्या अगोदर कसा होता भाव?
ह्याच्या अगोदर थोडा बाजार टाईट होता, म्हणजे महाग होता थोडा. आता थोडा अजून कमी भाव झाले.
बरं, आवक वाढली का आंब्याची मार्केटमध्ये?
आणि हां, मालाची आवक वाढली आणि गिऱ्हाईक कमी आहे जरा मालाला.
बरं, होय. काय वाटतं बरं आता एकंदरीत गेल्या वर्षी कसं होतं, आता या वर्षी कसं आहे?
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी जरा स्वस्त आहेत आंबे, जरा पाऊस काळ नसल्यामुळं माल तेवढे जरा बाहेर येण्या झालेत आणि त्याच्यामुळं स्वस्त आहे माल.
हं. बरं, मग काय वाटतं आता, परवडतं का नाही?
परवडत तर नाही, पण आता विकावं तर लागेल दरवर्षी.
250ला 2 किलो आंबा केशर, ते पण इथलं आपल्या जिल्ह्यातलाच आहे.
हां, 250ला 2 किलो. केशर केशर लोकलचा लोकलचा.
बरं, गोड आहे का आंबा?
लय गोड आहे, लय गोड आहे.
हां, बरं. बघा, हे उस्मानाबाद शहरामध्ये इथं आंब्याची विक्री सुरू आहे. घेतला का?
हो, घेतला ना, 2.5 किलो घेतला.
हां, काय नाव आहे तुमचं?
माझा नितीन एकनाथ क्षीरसागर.
बरं, आता सीझन सुरू आहे नेमकं, कसं वाटतंय बरं एकंदरीत?
आता सीजनेबलच आंबे खायला छान लागतात आणि गोड असतात आंबे आता
बरं, काय नाव आहे तुमचं?
माझा नितीन एकनाथ क्षीरसागर, उस्मानाबाद, धाराशिव.
बरं, गाव कुठलं आहे? बरं, आता 250 रुपयाला 2 किलो आंबे नेणार तुम्ही. गेल्या वर्षी कसं होता भाव?
गेल्या वर्षी मला वाटतं जास्त होता थोडा, यावर्षी कमी आहे भाव.
बरं, आंबे खायला मजा येणार आता.
हो, मजा येणार आंबे खायला.
होय. <laughs> काय सांगाल बरं तुम्ही आता?
<laughs> हा, छान वाटतं आंबे, म्हणजे स्वस्त आहे त्यावेळेस पण आणि गोड असतात एकदम, आरोग्यास चांगले आहेत आंबे.
काय वाटतंय? बरं, आंब्याचं सीझन आहे, इथं आंब्याची विक्री सुरू आहे. कुठून आला मामा, कुठून आले?
गणेशनगर उस्मानाबाद.
बरं, का कसं वाटतं बरं आता एकंदरीत आंब्याची आता विक्री सुरू आहे, इथं तुम्ही घ्यायला आलेत?
आंबा छान आहे असं, पण आता पावसामुळे काय झालं, यांचे वादळ वारं सुटलं होतं का, नुकसान झालेलं आहे त्याचा.
बरं, होय.
हो, बरेच वाऱ्यामध्ये हे पडलेले आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि योग्य भावाने विकायला लागलेत.
हां.
चार चार पैसे कमी बी करायला लागलेत मागितल्यापेक्षा, सांगितल्यापेक्षा 10-5 रुपये कमी करायला लागलेत. व्यवस्थित चालू आहे.
बरं, काय नाव आहे तुमचं?
मी राम कसाब सर, शिक्षक आहे, रिटायर.
बरं बरं. बघा, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आंब्याचं सीझन आलेलं आहे आता आणि आंब्याची विक्री आहे. व्यापारी काय म्हणतात, आता सध्या पाऊस पडला 2 दिवस झाला, त्याच्यामुळं आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं हे जे व्यापारी आहेत, हे व्यापाऱ्यांना चांगला फटका बसला आहे. मात्र 250 रुपयाला 2 किलो आंबा, केशर आंबा आणि आपल्या जिल्ह्यातलाच आंबा आहे. तुम्ही नक्की या शहरामध्ये या आणि हे जे आंबे आहेत ना, या आंब्याचा तुम्ही नक्की रस जर खाल्ला तर नक्कीच तुम्हाला याची आठवण येल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.